बोला बोला.
सर्वप्रथम आपणास मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हो, तुम्हाला पण आज दोन आहेत की अजून? बोला ना सर, काय म्हणता?
सर, शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचा आजचा 13वा दिवस आहे.
हम्म. हो.
तर एक शिक्षक आमदार म्हणून विक्रम काळे साहेब, यावर नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, यासाठी कालच्या नागपूर अधिवेशनात आपण प्रश्न लावलेला होता, प्रश्न चर्चेलाही आला आणि मी शिक्षण मंत्र्यांना असं विचारलं की बाबा मागे जेव्हा आता 30 नोव्हेंबरला आंदोलन झालं तेव्हा तुम्ही आश्वासन दिलं आझाद मैदानावर येऊन की टप्पा वाढ देऊ म्हणून.
हां. बरोबर.
तर सोशल मीडियावर बातमी फिरते म्हणलं की शिक्षण मंत्र्यांनी शब्द फिरवला म्हणून.
बरोबर सर.
तर त्यांनी उठून उत्तर दिलं की मी तसं म्हणलो नव्हतो, डिसेंबर 24ला टप्पा वाढ होईल. आता जे 1160 कोटी दिलेत ते पूर्ण वितरण झाल्यावर पुढचा टप्पा देण्या सगळ्याला एका समान टप्प्यावर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यानुसार करू असं म्हटलेलं आहे.
हां. हां हां. हां हां हां. सर,
असं ते सभागृहात उत्तर देऊन मग नंतर परत ह्यांनी आंदोलन पुकारलंय.
हां हां.
आता शिक्षण मंत्र्यांनी त्यांचं निवेदन घेतलंय, ऐकून घेतलंय. आता उद्या परत मुंबईला चाललोय, भेटतो, काय म्हणतात बघूया.
सर, उद्या परवा आपण आझाद मैदानावरती शिक्षकांना म्हणजे पाठबळ देण्यासाठी आझाद मैदानावर जाणार का?
हो, पाठबळ पाठिंबा आहेच आमचा, परंतु आता त्यांना भेट देऊन काहीतरी त्यांचा मार्ग निघाला पाहिजे ना.
बरोबर बरोबर.
तर उद्या जाऊन बघतो, मी करतोय प्रयत्न.
सर, जे काही मराठवाडा जे काही शिक्षक मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून आपण चौथ्यांदा येऊन विक्रम केलेला आहात आणि त्यामुळे साहजिकच आपण मुख्याध्यापक आहात आणि त्याचबरोबर राज्याचे जे काही अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार यांचे आपण अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखले जातात.
हां. हो. होय. हो. हो.
त्यामुळे या पार्श्वभूमीवर राज्यभरातील जे काही 63,000 जे काही शिक्षक आहेत त्यांना आपल्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत.
हम्म.
या संदर्भात काय सांगाल?
नाही, अपेक्षा आहे तर त्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय ना. आपण प्रयत्न करून कायम शब्द काढला, कायम शब्द काढून आज 20%, 40%, 60% अनुदान सुरू झाले, लोकांना वेतन घेत आहेत. आता काही जे अडकलेल्या शाळा आहेत त्यांना पण अनुदानावर आणावं यासाठी पण आपला प्रयत्न आहे. आता तरतूद आहे, परंतु काही पटसंख्येचा अभाव, काही रोस्टरचे अडचण, त्यामुळे काही शाळा पाठीमागे राहिल्यात, तर त्या पण याव्या त्यासाठी आपण करतोय प्रयत्न.
सर, सध्याची जी काही पार्श्वभूमी आहे, हे पार्श्वभूमी लक्षामध्ये घेता आमदार विक्रम काळे साहेबांना काय वाटतं नेमकं की मुख्यमंत्री म्हणा किंवा अर्थमंत्री जे काही अनुदानाचा वाढीव टप्पा आहे ते देतील का?
देतील ना, सकारात्मक आहे त्यांनी नाही असं म्हटलेलंच नाही, देतो असं सांगितलेलं आहे, त्यामुळे निर्णय होईल त्याच्यामध्ये.
हां हां. सर, आझाद मैदानावरती जे काही सध्या धरणे आंदोलन चालू आहे या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक आमदार विक्रम काळे सर नेमकं राज्यभरातील 63,000 शिक्षकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करणार?
हां. नाही नाही, त्यांना माझं आव्हान असंच आहे, विनंती आहे की आता शिक्षण मंत्र्यांनी स्वतः आझाद मैदानावर येऊन, आतापर्यंत शिक्षण मंत्री कुणी आलेले नव्हते, ते स्वतः आझाद मैदानावर आलेत, त्यांनी येऊन तुमचं निवेदन घेतलंय आणि तुम्हाला एवढंच नाही तर सभागृहात सुद्धा स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की पहिलं जे अनुदान दिलंय तेच अजून शाळांना मिळालेलं नाही, ते शाळांच्या अडचणीमुळे त्यांनी घेतलेलं नाही, ते त्यांनी घ्यावं, सगळ्या शाळांना ते अनुदान वितरित व्हावं आणि सगळ्यांचं वेतन सुरू व्हावं, ही त्यांची प्रामाणिक भूमिका आहे, ती बरोबर आहे.
बरोबर.
त्यामुळं आता त्यांना मिळालं नाही, ते मागं राहिले, त्यांचं म्हणणं आम्हाला मिळालं तर आम्हाला पुढचा टप्पा द्या.
बरोबर बरोबर.
मला वाटतं सगळ्यांना मिळालं पाहिजे, ही आपली भूमिका सामंजस्य सगळ्यांची. आता मी आमदार म्हणून तर मला सगळ्याच बघितलं पाहिजे.
बरोबर सर, बरोबर.
त्यामुळं ह्यांना मिळू नये असं नाही, ह्यांनाही मिळावं, परंतु अगोदर जे माग आहेत त्यांनाही मिळालं पाहिजे. तर त्या दृष्टीनं प्रयत्न करू, तेव्हा त्यांनी थोडं सबुरीनं घ्यावं आणि शिक्षण मंत्र्यावर विश्वास ठेवावा, नक्कीच आपला निर्णय होईल असे माझे त्यांना आव्हान आहे.
सर सर, जे काही शिक्षक आहेत आझाद मैदानावर आंदोलन करणारे म्हणा किंवा राज्यभरातील शिक्षक, त्यांची अशी मागणी आहे की आमदार विक्रम काळे आझाद मैदानावरती आलं पाहिजे, त्यांना काय सांगाल?
हा, येणार आहे ना मी, काहीतरी शासनानं आश्वासन दिलं तर ते आश्वासन घेऊन मी जाईल ना आझाद मैदानावर.
काय हरकत नाही. धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद, आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला.
येस.
त्याबद्दल.